Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
टिपू सुलतान श्री दोन हजार तेवीसचा मानकरी ठरला कोपरगावचा शिवराज धुमाळ. बेस्ट पोझर ओमकार कळमकर तर बेस्ट इम्पोर्मेर रवी सूर्यवंशी. टिपू सुलतान सामाजिक युवा मंचच्या वतीने आशा टॉकीज येथे टिपू सुलतान श्री दोन हजार तेवीस शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून तब्बल ब्याऐंशी बॉडी बिल्डरांनी सहभाग नोंदवला. टिपू सुलतान सामाजिक युवा मंचच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शरीर सौष्ठव स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सय्यद शाह फैजल शानू यांचे वडील सय्यद बुरान बाबा मिया यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये अहमदनगर श्री पटकावले होते. त्यांच्या प्रेरणेतून टिपू सुलतान श्री या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कोपरगावचे शिवराज धुमाळ तर द्वितीय क्रमांक ओमकार कळमकर आणि तृतीय क्रमांक कोपरगावचे रवी सूर्यवंशी ठरले. सर्व विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. याप्रसंगी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक सचिन जाधव, टिपू सुलतान युवा मंच संस्थापक अध्यक्ष सय्यद शाह फैजल शानू, सय्यद बुरहान बाबा मिया, एम I am जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी, सय्यद खलील, समाजवादी जिल्हा अध्यक्ष अझीम राजे, अलीम हुंडेकरी, आर पी I अध्यक्ष सुशांत मस्के, जावेद सय्यद, रजा सय्यद, नवाज शेख, मोहसिन शेख, शोएब सय्यद, रयान सय्यद, सरपंच बाबासाहेब ढोले, अंजर खान, राजू जहागीरदार, काँग्रेसचे अल्तमश जरीवाला, खिजर सय्यद, आवेश सय्यद, गुलाम शेख, आमिर खान, उपसरपंच रशीद सय्यद, बाबासाहेब गाडेकर, कासिम शेख, इम्रान शेख, फिरोज शेख आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाजी अनवर खान यांनी केले तर आभार शाह फैजल यांनी मानले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
आज या ठिकाणी टिपू सुलतान सामाजिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जो बॉडी शो आयोजित केला होता त्याला भव्य असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जो शानूभाई व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी या ठिकाणी जो शो आयोजित केला त्याला मनापासून मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी ज्यांनी टायटल मारलंय शिवराज धुमाळ, त्याचंही मनापासून मी अभिनंदन करतो आणि पुढच्या येणाऱ्या काळात त्यांनी मोठमोठ्या अशा स्पर्धा घ्याव्या अशी त्यांना मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी टिपू सुलतान सामाजिक प्रतिष्ठान चे मेन कर्ताधर्ता आमचे शानूभाई आणि त्यांचे वडील जे अहमदनगरचे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये जे अहमदनगर श्री राहिलेले असे बुरानभाई, आज आपण पाहतोय की त्यांच्या माध्यमाने आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असा शरीर सौष्ठव स्पर्धा ठेवण्यात आली आणि त्याचे विजेते खऱ्या अर्थाने शिवराज धुमाळ हा विजेता ठरलेला आहे. बेस्ट पोजर ठरलेले आहेत, वेगवेगळे सगळ्यांनी बक्षिसं घेतलेले आहेत. खऱ्या अर्थाने हा संदेश जातो या ठिकाणाहून, हिंदू असू, मुस्लिम असू, कोणी असू, या स्टेजवरून हा संदेश गेला की सर्व धर्मीयांनी या ठिकाणी बिल्डर बिल्डरला आणि खेळाडूला कोणताही धर्म नसतो, कोणताही रंग नसतो, कोणती जात नसती. खऱ्या अर्थाने पाहतोय की शानूभाई आणि त्यांचा मित्र परिवार हे दरवर्षीच या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेत असतो. खऱ्या अर्थाने पाहिलं तर किती पब्लिक होती या ठिकाणी आणि या बिल्डर्स लोकांना जे प्रोत्साहन देण्याचं खऱ्या अर्थाने काम कोणी केलं असेल तर ते आमचे शानूभाई आणि मित्र परिवाराने केलं असेल. खऱ्या अर्थानं अभिनंदन करावं तेवढं आमचे शानूभाईचं कमी आहे. आज या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी बोलवलं, त्यांचा मित्र परिवारही नगरमध्ये खूप मोठा आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम घेतले, यामुळे मी अशाच कार्यक्रम घ्यावा त्यांना शुभेच्छा देतो. पुढच्याही वर्षी त्यांनी हे मोठा कार्यक्रम घ्यावा आणि सर्व नगरवासियांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दिन की शेर की जिंदगी सौ दिन के गीदड़ की जिंदगी से बेहतर है. ये अल्फाज सबसे पहले शेर मैसूर हजरत टीपू सुल्तान इन्होंने इस्तेमाल किए थे. जो शेर मैसूर था, जो शेर मैसूर है, जिन्होंने अंग्रेजों को इतनी धूल चटाई कि जब तक टीपू सुल्तान हयात थे तब तक अंग्रेजों ने भारत के ऊपर कभी हुक्मरानी नहीं की. और जिस दिन हजरत टीपू सुल्तान शहीद हुए, कुछ दिन के बाद अंग्रेजों ने कहा कि आज से भारत देश हमारा है. ऐसे टीपू सुल्तान जिन्होंने जात धर्म न देखते हुए अपनी प्रजा के लिए जो काम किया, उन्हीं के नाम पर शाह फैसल इन्होंने हजरत हजरत टीपू सुल्तान युवा प्रतिष्ठान के जानिब से बॉडी बिल्डिंग का जो प्रोग्राम आयोजित किया था, तो तमाम जीते हुए लोगों को मुबारकबाद. और यहाँ पर देखा गया है कि कोई जात धर्म न देखते हुए सबको यहाँ मौका मिला. धन्यवाद.
आज इथं नगर शहरामध्ये जे शरीर स्पर्धा भरवण्यात आली शानूभाई शाह फैसल यांच्या वतीने, खरोखर सामाजिक कार्य करायचं जर कोणी युवकांना शिकवलं असेल या युगामध्ये तर ते शानू फैसलनी करून दाखवलं की या आजच्या तरुण पिढीला वाम मार्गाने जे लोक चालले त्यांना शरीर स्पर्धेमध्ये त्यांनी नगर शहरामध्ये जिल्ह्याच्या संपूर्ण युवकांना इथं बोलून जी स्पर्धा घेतली आणि ती स्पर्धा अतिशय छानपणे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालायची जी क्षमता टिपू सुलतानमध्ये होती ती क्षमता शानूनी करून दाखवली. त्याचा जो सामाजिक टिपू सुलतान सामाजिक युवा प्रतिष्ठानचा जो नाव होता ते खरंच ते नाव आता त्यांनी अ, करून दाखवलं की नगर शहरामध्ये त्यांनी हे आता असेच कार्यक्रम घेत जावा. आम्ही सदैव त्याच्याबरोबर आहे. चांगल्या कार्यक्रमाकरता बाळासाहेब बोराटे, सचिन जाधव आहे, मी आहे, नगर शहराचे अनेक लोक आहे, मान्यवर लोक इथं उपस्थित होते. मला इथं बोलायची तुम्ही लोकांनी संधी दिली म्हणून मी बोलतो आणि इथून पुढं असेच कार्य.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.